Everyone, welcome to my happy place. So actually आज आम्ही एका फंक्शनला चाललो आहे. म्हणजे स्वप्नील आधी ज्या बिल्डिंगमध्ये राहायचं तिथे गेम्स आहेत, कपल गेम <laughs> आहे. ॲक्च्युली म्हणजे सकाळी मला त्या मावशींचा कॉल आलेला. मावशी म्हणजे मम्मीची फ्रेंड आहे त्यांचा, की आमच्याकडे कपल गेम्स आहेत, तर तू आणि स्वप्नील येणार का? तर मी आधी पहिला मी तोच विचार केला की म्हणजे स्वप्नील खेळेल की नाही मला माहिती <laughs> नव्हतं. सो बोलले की हां, मी स्वप्नीलला विचारून सांगते. सो स्वप्नील पण रेडी झाला आणि आम्ही आता निघालो आहोत. सो चला माझ्याबरोबर, आम्ही कसे गेम खेळतो, कशी मजा करतो ते तुम्हाला दाखवते. So stay tune with me, bye bye. ओ शिवांशा कुठे गेली? अच्छा, let's go. ये कुठे चाललीस तू? कुठे चाललीस? कुठे चालली? फिरी फिरी चालली. Bye bye. हळू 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 डोबा.
खाली बघ, खाली बघ हळू.
आम्ही आलो. हे बघ, आम्ही आलो. ये.
काय घालते?
रॅपिड फायर राऊंड आहे, तर त्यामध्ये तुम्हाला आम्ही 5 क्वेश्चन विचारणार, तर त्या पेपरवर तुम्हाला आन्सर्स लिहायचे आहेत. जर
असं कसं?
आणि तुमच्या दोघांचे आन्सर्स मॅच व्हायला पाहिजे आणि एलिमिनेशन नाहीये या राऊंडला, जस्ट फॉर फन.
आजची भाजी ठरवायला.
आन्सर्स कोणी कोणाचे बघायचे नाही.
इकडची दोघं जण विजय.
अरे हॅलो, एक कानात सांगणार हे लोक.
नाही, कानात ये.
हा, मी नाव लिहिणार आहे.
प्रभात बसा.
सॉरी.
नावं लिहायची गरज नाहीये, फक्त प्रश्नांची उत्तरं लिहा. आम्ही तिथल्या तिथे तुमचे आन्सर्स नोट डाऊन करू. ओ मांजरेकर वहिनी.
अरे तुझ्या
पहिला गिफ्ट, पार्टनरकडून मिळालेला पहिलं गिफ्ट.
तारीख.
म्हणूनच आम्ही टाकला हा प्रश्न.
नेक्स्ट क्वेश्चन आहे,
एकत्र पाहिलेला.
बाबू चष्म्याने बघतोय उलटा बघ. चार पडले खाली.
नाही पडलं, बाईचे नाही पडलं ते. नाही नाही, एक एक.
बाप बघतोय काय करणार. लवकर लवकर.
स्टॉप बोल. स्टॉप. थांबा थांबा, ए थांब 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 थांब. हा ए थांब.
लग्न झालेलं ठिकाण.
मृण्मयी उठ, ए मृण्मयी उठ.
बाबा मस्त.
ए बाबा गाडी भिंतीला चिटकलाय तू. बाबा गाडी, अरे वहिनी पडतील पुढे. आपसात चर्चा नको.
अरे बाळा, याला एवढं दिलं तर या चार पण जाणार नाही.
पोचायला नको त्यांच्या हात.
हळू हळू.
चला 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 पटापट. अरे मस्त संजू, एक नंबर.
पडला पडला पडला, एक पडला काका. नाही नाही, उचलायला काय? एक पडला, एक पडलाय. शाबास काका. हा, टाका लवकर लवकर टाका. हा लवकर लवकर टाका. हा मस्त. हा लवकर जाता. डोक्यात काय टाकता? काय? नाही नाही नाही. जया संपलं संपलं, जागा संपली आहे.
गेले भरपूर.
जागा संपली.
पडणार आहे ते.
नाही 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 नाही.
सांगते, तुम्ही ओळखायचं गाणं कोणतं आहे तो. गाण्याचे लिरिक्स जे मी बोलणार ते असणार टिंग टॉंग. गाणं स्टार्ट करते. टिंग टॉंग टिंग टिंग टॉंग टिंग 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 टॉंग टिंग टॉंग टिंग टॉंग. कळलं? रात्रवी
रात्र.
कळलं तुम्हाला गाणं कसं आहे ते?
टिंग टॉंग टिंग टॉंग.
नीले नीलंबर पर हमको तरसाए, ऐसा कोई साथी हो, ऐसा कोई प्रेमी हो, प्यास दिल की बुझा जाए.
टन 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 टन. टिंग टॉंग टिंग टॉंग. हो गई. टिंग टॉंग
टिंग टॉंग.
काय थांबा, नको नको. आपला हा घालते एन्जॉय झाला आमचं म्हणून बसा.
दुसरं कोण येत आहे?
टॉंग टिंग टॉंग टिंग टॉंग टिंग टॉंग.
ए हसू नका,
दार उघड.
हसू नका, हसू नका.
टिंग टॉंग टिंग टिंग टॉंग टिंग.
नाही, तुम्ही कशाला ओरडताय? त्यांना पॉइंट मिळेल ना?
काय कळलंच नाही आहे.
टिंग टॉंग टिंग टॉंग टिंग.
आम्हाला वाटलं मामा आला बघतो. मामी दार उघड.
टिंग टंग टिंग टिंग टंग टिंग टंग टिंग
काय किशोर कुमाराचं गाणं गाणार आहे.
ए, सुयोग, सुयोग, टिंग टॉंग हा फक्त. ढँग ढँग नाही झालं पाहिजे मध्ये.
टिंग टोंग टिंग टिंग टोंग टिंग टोंग टिंग टिंग टोंग टिंग टोंग टिंग टिंग टोंग.
हा हा, कळलं. हो गया
टिंग
या के तेरी.
शराबी ये दिल हो गया.
Team D.
Suyog, Suyog ready.
इशारा.
टिंग टोंग टिंग टिंग टोंग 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 टिंग.
टिंग.
बरोबर.
इशारा इशारा.
टिंग टिंग टोंग टिंग टोंग टिंग टोंग टिंग टोंग. टिंग टिंग बोलू शकतो ना मध्ये मध्ये?
हा.
बोलू शकतो, ते बोलले ना. बोल बोल.
टिंग टोंग टिंग टोंग टिंग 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 टोंग.
ये रातें किनारा, ये चंचल हवाएं.
Very good, very good.
Ramkar, Sushant Patankar, Belnekar, Vilas Reddy, Pawar, Parab, Suyog Reddy आणि गुरु.
हिने ना जाऊन स्पीकरच बंद केला.
एवढे जिंकलेले आहेत. आयोजकांचा वडापाव ब्रेक चालू आहे. चला, कोण गाणं म्हणणार आहे? गाणं कोण म्हणतंय का? चला.
मैं शायर तो नहीं मगर हसी, जब से देखा मैंने तुझको मुझको शायरी आ गई. प्यार का नाम मैंने सुना था मगर प्यार क्या है ये मुझको नहीं थी.
डान्स, कपल डान्स हवे.
दोस्तों में रहा दुश्मनों की तरह, मैं शायर तो नहीं. धन्यवाद.
हा बॉल आहे, असा टप्पा टाकायचा आणि ग्लासात पडला पाहिजे. फिमेल म्हणजे बाई.
Too easy.
झालं झालं झालं. नाही नाही नाही.
स्लो स्लो स्लो.
हा झालं.
लेखाने बापाला नाही वाटतं.
मस्त मस्त मस्त. हा
तोंडार लागा, तोंडार लागा त्याच्या.
हा हा बरोबर. हा अल्पिता, हसू नको. चालेल, टाकत राहा, टाकत राहा. ए तो काउंट आहे. अल्पिता एक नंबर, शाबाश अल्पिता, टाकत राहा.
जाणारे स्पर्धक आहेत सुयोग रेडीज आणि वैशाली रेडीज, सुशांत पाटणकर, केतन पाटणकर, शिंदे आणि स्वप्नील वारंग.
धन्यवाद.
जोरदार टाळ्या. चालू करूया.
बघ मावशी, बघ तू.
तू का उभा होतोय राजू?
काय कम पड रहा है?
हे बाजूला राहा, त्या गुरु मामीला बघू द्या.
मी घेतो.
ए गुरुवा, मागे होत, यांना दिसत नाही.
त्याच्यात अडकतोय का? सोड सोड सोड.
अरे मस्त, एक नंबर.
हे बघा, मधल्या लोकांनी बाजूला व्हा, बाकीच्यांना दिसत नाहीये.
ए, खालचे घेऊ नको ना, वरचेच घे ना.
तू जास्त हे नको देऊ शकते.
हा, टच कर. हा बस. हा, टाक टाक, मध्ये टाक, फटकन टाक. हा, इथे इकडचे घे. हा घे, टाक टाक टाक. इकडचे खालचे कशाला, वरचे घे ना. हा हा घे, टाक टाक टाक.
थांब थांब थांब, मी घेतो.
हा अल्पिता, तू घालू नकोस मध्ये.
तुम्ही मधल्या बाजूला व्हा ना.
थांब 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 थांब. अरे थांब अल्पिता, तू काय करते?
हा टाक, हा एक टाक, एक टाक.
थांब थांब थांब, जास्त नको. टाक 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 टाक.
काय काय?
जोडी कार्यक्रमासाठी खास केतनचं नाव घेते, तुमच्या सर्वांसाठी खास.
50 वर्ष मागे गेला तो.
तेजश्री माझ्या प्रीतीची.
रावांचं नाव घेते, सर्वांचा मान राखून.
भाजी भाजी पनीरची.
आता तू वाटण्याची घे.
लालमणी तोडले, काळेमणी जोडले, रोहितरावांसाठी बाहेर माझे सोडले.
हा.
पाव किलो रवा, पाव किलो खवा. असले ज्याचं नाव घेतो, सगळ्यांनी लक्ष ठेवा.
हा हा.
और एक तू.
ए, पाय पाय पाय.
<laughs>
तुम्हाला पाय पण दिसले पाहिजे, नाही नाचायचं पण.
काय ती ड्रेस पकडेल का डान्स करेल?
ए, बस कर ना आता.
जागेवर झालो. आता मजा येणार आहे. आता मजा आहे. स्टॅमिना ठेव मेल्या. ये, ये, ये. हा असं.
हे असं नाही, पाय पण तुमचे हलले पाहिजे रे. ते असे असे नाही, असे असे.
तो टोमॅटो फेस्टिवल, तो असे असे टोमॅटो फोडतो.
जैसे खोया हूँ, कहना चाहूँ भी तो तुमसे क्या कहूँ, तुमको पाया है तो जैसे खोया हूँ, कहना चाहूँ भी तो तुमसे क्या कहूँ, किसी ज़बान भी वो लफ्ज़ ही नहीं कि जिनमें तुम हो तुम तुम्हें बता सकूं।
पाय उचला, पाय उचला, पाय उचला. मजा येते बघ. मजा तो आला डान्स असा वाला. हा हा.
ए, पाय हलवायचे.
जाशील हा बाहेर. हा तू हलव फक्त.
हे डान्स डान्स करा काहीतरी.
ए, तू हात वरती कर ना, तू हात वरती कर ना. हा तू घट्ट पकडून ठेव ना तिला.
हे बाकीच्या असेल, बाकीच्यांनी बाजूला व्हा, बाकीच्यांनी बाजूला व्हा. अरे पण बाकीच्यांनी
असं असं नाच. तू ओढू नको, तू माईक बंद कर, माईक बंद कर. हे पुरा फुल मत कर मोहन, पुरा फुल मत कर. हे बघ, तुझा पहिलाच पाय बाहेर आला. तो बघ, हा तो बघ. आता काय उचल, हे नाच ना, तू पकड नाच. हे हा दुर्वा दुर्वा इथे आला. हा बघ पाय बाहेर आला.
आणि अल्पिता वारंग यांच्यासाठी जोरदार टाळ्या. टाळ्या त्यांच्यासाठी.
सो कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा. ॲक्च्युली <laughs> आम्ही जिंकलो, पण तो लास्टचा व्हिडिओ होता तो नाही मिळाला. आणि असे सिच्युएशन झालेली की तो पेपर डान्स होता लास्टचा, तर त्याच्यात स्वप्नीलने मला उचललेलं आणि माझा फोन म्हणजे त्या फ्रेंडकडे होता, पण असं सगळे पकडायला होते म्हणून ते त्या ह्याच्यात, आणि माझ्या पण लक्षात राहिलं नाही, कारण की मला भीती होती की मी पडीन म्हणून, because त्याने खांद्यावर घेतलेलं <laughs> तर त्यामुळे व्हिडिओ काढायला नाही मिळाला, पण आम्ही जिंकलो आहे. सो कसा वाटला व्हिडिओ ते नक्कीच सांगा आणि खूप छान मजा आली. दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही जेव्हा लास्ट ह्याच्यात जाणं म्हणजे एकतर असंच आहे की काय बोलतात आपल्या, आणि लास्टपर्यंत जाणं म्हणजे मी आधीपासूनच सांगत होती की आपला पार्टनरचा सपोर्ट पाहिजे त्यासाठी, आणि येस तो आमच्यामध्ये आहे. म्हणजे आमचं दोघांचं असंच आहे, तुझं माझं जमेना तुझ्याशिवाय काय तुझं माझं जमेना आणि तुझ्याशिवाय करमेना. पण मला वाटलं नव्हतं <laughs> आणि म्हणजे मला वाटलं नव्हतं की आम्ही इथपर्यंत पोचू, पण मनातून असं होतं की नाही आम्ही जिंकू. जेव्हा मी त्याच्या खांद्यावर चढलेली तेव्हा मी फक्त एवढंच स्वप्नीलला बोललेली की स्वप्नील आपल्याला जिंकायचं आहे, संपला विषय. <laughs> आणि सपोर्ट खूप चांगला आहे तसा. मी त्याला बोलली की नाही जिंकायचं आहे आपल्याला, तो बोलला की ठीक आहे. तर त्याने शेवटपर्यंत मला खाली उतरवलं नाही. आणि दुसरं पार्टनर होतं आमचं, कपल्स होते, त्यांनी म्हणजे सगळ्यांनी सांगितलं की नाही सोड, त्याने पण उचललेलं त्या बायकोला खांद्यावर, पण त्याने पण सांगितलं की नाही सोडून दे, नको हे करूस जास्त.
कारण की <laughs> म्हणजे आता मी जाडी झाली आहे, सो आणि स्वप्नील बारीक आहे. तर नाही, स्वप्नीलने हार नाही मानली, नाही जिंकायचं आहे, जिंकायचं तर ओके जिंकायचं आहे. आणि येस, आम्ही फायनली जिंकलो, पण तो व्हिडिओ नाही मिळाला. पण जे बक्षीस समारंभ आहे ते महाशिवरात्रीला असणार आहे, तर तो व्हिडिओ नक्कीच मी शेअर करेन तुम्हाला. आणि ये आम्ही फायनली जिंकलो, म्हणजे मी खूप खुश झाली. आणि खरंच स्वप्नीलने सपोर्ट केला म्हणून मी जिंकू शकली. म्हणजे दोघांचा सपोर्ट असेल तर तुम्ही काहीही करू शकतात, म्हणजे तो पार्टनरचा सपोर्ट हवा. तर आम्ही जिंकलो. <laughs> सो कसा वाटला व्हिडिओ नक्कीच सांगा. ॲक्च्युली खूप व्हिडिओ लेट झाला आम्हाला. सो अंशाला आता भरवायचं आहे, ती जेवली नाही आहे, तिची पण चिडचिड चालू होती, पण तिने पण खूप सपोर्ट केला आम्हाला. म्हणजे जास्त तिने चिडचिड केली नाही, नंतर नंतर शांत खेळत होती आणि म्हणून आम्हाला एवढ्यापर्यंत जायला मिळालं आणि आम्ही जिंकलो. सो कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.